नमस्कार. आज प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये कुठे ना कुठेतरी थोडाफार का होईना पण भ्रष्टाचार होतोच होतो आहे. पण या भ्रष्टाचाराला जाब विचारणारा आमदार. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण राज्यात शासकीय कार्यालयात कुठे ना कुठेतरी भ्रष्टाचार हा होतोच होतो, हे अगदी 100% खरं आहे. आणि या भ्रष्टाचाराच्या बाबतीत सामान्य माणूस काहीच बोलू शकत नाही. viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये महावितरण विभागाचा भोंगळ कारभार कसा चालतो हे चक्क एका आमदारानेच सांगितलंय.
आलोय, माझे पैसे द्या, थकबाकीदार आहे तुम्ही. हे घे शेवटी की आपले पैसे रेग्युलर लाईट बिल ज्यांनी भरलेलं आहे घरगुती, त्याला रेग्युलर लाईट मिळाले पाहिजेत. नाही मिळाले, लाईन ट्रिप झाली तर 50 रुपये प्रति घटना, व्होल्टेज ट्रिप झालं, फ्लक्च्युएट झालं, 50 रुपये प्रति घटना, ट्रान्सफॉर्मर 24 तासात नाही मिळाला, 50 रुपये प्रति घंटा. कोटेशन पाहिजे, कोटेशन नाही दिलं, 100 रुपये प्रति आठवडा. कोटेशन भरलंय, कोटेशनचे हे केलं नाही, पूर्तता केली नाही, 63 ट्रान्सफॉर्मर 100चा पाहिजे, सिंगल फेज लाईट पाहिजे. याची नुकसान भरपाई तरतूद आहे, आहे का नाही? कार्यकारी अभियंता महोदय, आहे ना? आणि ऑर्डर काय आहे की जर तुम्ही केलं नाही तर पैसे द्यायचे लोकांच्या खात्यावरती, बरोबर का नाही? हो ना? सांगा ना प्लीज, हो की नाही? द्या पैसे. तुम्ही आमच्याकडे पैसे मागताय, जेव्हा तुमच्याकडे आमचे पैसे थकलेले आहेत त्याचं काय करायचं? तुम्ही आता म्हणताय मी लिहून देतो की 10 दिवसात पैसे देतो. 10 दिवसात तुम्ही नाही तुम्ही पैसे दिले किंवा खात्यावरती तुम्ही तुमच्या नवीन बिलामध्ये नाही तुम्ही ऍड करून पाठवले तर मग काय करायचं? एकतर तुमच्या सर्व्हिसचा पत्ता नाही, प्रत्येक ठिकाणी गोंधळच गोंधळ, प्लस तुम्हाला पैसे हवे, कसे देणार आम्ही? जेव्हा की तुम्ही थकबाकीदार आहात, आम्ही नाही. जे रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत, किती तुमच्या रेकॉर्डवरती?